एक वर्षानंतर चॅनलवर टाकायला व्हिडिओ बनवायचा तर लोणावळा एवढी चांगली जागा असूच शकत नाही, पण पावसात
मस्त वाटतंय धुक्यातून जायला.
धुक्यातून जायला खिडक्या उघड्या ठेवल्यात तर धुकं खिडकीतून आरपार जातंय. नमस्कार मंडळी, माझं नाव कुंदन आणि हिचं नाव प्रियांका. आठवण करून देतोय कारण एक वर्ष झालं.
ओळखलं का आम्हाला?
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि ऑलमोस्ट नवीन चॅनलमध्ये असं म्हणू शकता तुम्ही, कारण वर्षभर आम्ही असं डोळे मिटून गायब झालो होतो. तर चॅनलचं नाव आहे भिंगरी Camperlife मराठी. आजची तारीख 1 जुलै 2024. चॅनलवर तुम्ही शेवटचा व्हिडिओ बघितलाय 23 जुलै की 21 जुलै, I think 21 जुलै 2023ला. म्हणजे जवळजवळ एक वर्ष आम्ही गायब होतो. तर एक वर्षानंतर परत आलोय. गाडी बदलली आहे, कॅमेरा बदललाय, फक्त चेहरे पण भरपूर बदललेत, पण माणसं तीच आहेत. सो होपफुली परत तुम्ही आम्हाला ॲक्सेप्ट कराल.
तुमची नवीन भिंगरी चालली लोणावळ्यात.
तर आजचा व्हिडिओ हा या नवीन भिंगरीसाठीच आहे, म्हणजे भिंगरी 2.0 आताच्या ट्रेंडिंग भाषेमध्ये असं बोलतात ना. तर गेल्या एक वर्षामध्ये बरंच काही घडलं, बऱ्याच गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहेत, बरंच काही सांगायचं आहे. म्हणजे पहिला प्रश्न, स्पिती ट्रिपचे व्हिडिओ अर्धवट का राहिले, त्याच्यानंतर पुढचे राहिलेले व्हिडिओज का नाही बनवले, नक्की काय झालं पुढे त्या ट्रिपचं, त्याच्यानंतर स्पितीहून रिटर्न आल्यानंतर पुढे म्हणजे आम्ही परत कंटिन्यू का नाही केलं, गायब का झालो. परत आणखी काय प्रश्न होते. हां, जेव्हा मागच्या वर्षी आम्ही असं जुलै ऑगस्टच्या दरम्यान राजमाचीच्या इथे फिरायला गेलो होतो, तेव्हा एक छोटीशी रील बनवली होती. रील की पोस्ट मला आठवत नाहीये. त्याच्यामध्ये तुम्हाला ही गाडी दिसली असेल, तर मग गाडी का चेंज केली, आधीची गाडी कुठे गेली, या आणि अशा अनेक गोष्टी. सो त्या सगळ्या गोष्टींबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे, पण त्या सगळ्या गोष्टींनंतर आता सगळ्यात पहिले आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या गाडीचा एक पूर्ण वॉक अराउंड बघायला मिळणार आहे. एक छोटीशी ट्रिप. आज कुठे आम्ही स्टेला वगैरे आलेले नाही आहोत, साईट व्हिजिट होती माझी, त्यानिमित्ताने बाहेर पडलोय. तर म्हटलं लोणावळ्याला चाललोच आहोत, तर आज आपण फायनली मुहूर्त लागला पाहिजे या गाडीचा व्हिडिओ बनवण्यासाठी. सो या गाडीचं पूर्ण डिटेल्ड व्हिडिओ, गाडी कुठली आहे, त्या गाडीमध्ये आम्ही काय काय मॉडिफिकेशन्स केलेत, कशा पद्धतीने हिला बिल्ड केलंय, का एक एक पर्टिक्युलर गोष्ट का केली आहे, म्हणजे आधीच्या गाडीमध्ये एखादी गोष्ट होती ती या गाडीमध्ये तशीच्या तशी ठेवली आहे की चेंज केली आहे, जर चेंज केली तर का केली, सगळ्या गोष्टी. असं अजिबात मी म्हणत नाही की ही बेस्ट कॅम्पर व्हॅन बनली आहे, पण जी बनली आहे ती आम्हाला जशी हवी होती तशी बनवली आहे. म्हणजे ज्या गोष्टी आधीच्या गाडीमध्ये आपल्या मिसिंग होत्या डॅटसनमध्ये, जी मॉडिफिकेशन्स आपण केलेली त्याच्यामध्ये जे जे आणखी ॲडिशनल हवं होतं ते सगळं आम्ही या गाडीमध्ये केलं आहे. सो होपफुली तुम्हाला पण ही गाडी बघायला आवडेल आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल अशा पद्धतीचं मॉडिफिकेशन करण्यामध्ये किंवा अशा पद्धतीच्या ट्रॅव्हलिंगमध्ये तर डेफिनेटली हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा किंवा तुम्हाला या मॉडिफिकेशन्सबद्दल काय वाटतंय ते सांगा कमेंट्समध्ये. ओव्हरऑल एक इंटरॅक्शन या व्हिडिओनी सुरू करूया आपण आणि मग होपफुली हा प्रवास इथून पुढे आता अखंडित राहील अशी अपेक्षा करूया.
राहील राहील.
<laughs> तर आता सध्या आपण पोचूया एका ठिकाणी शांतपणे आणि सेटअप करताना किंवा सेटअप केल्यानंतर आपण गप्पा मारूया. आता आपण ह्याला जावण तुंगी रोड म्हणतात, म्हणजे इथून तुंग किल्ल्यापासून डायरेक्ट पलीकडे कुठे पौडला बाहेर निघतो हा रस्ता.
हो,
मस्त रोड आहे पुढे, जंगलात नाही पूर्ण रस्ता.
आपण मस्त आहे असं ग्रीनरी आहे म्हणजे.
येऊन पोचलो खरे इथे, पण खूप जास्त वारा सुटलाय. प्रयत्न केला आपल्या गाडीचं आवनिंग लावण्याचा. आवनिंग म्हणजे इथून अशी बाहेर एक शेड आहे ज्याच्यामुळे पाऊस वगैरे आतमध्ये जाणार नाही आणि इझिली इथे काम करता येईल. पण ती शेड काय लावता आली नाही. <laughs> ती शेड लावण्याचा टाइमलॅप्स पण काढण्याचा प्रयत्न केला. बघा किती अवस्था झाली आमची. अर्धा तास वाया घालवला आणि अर्धा तास गेल्यानंतर फायनली आम्ही तो प्लॅन ड्रॉप केला. इवन टॉयलेट टेंट लावण्याचा प्रयत्न केला, तो पण काही जागेवर राहिला नाही, तो पण उडायला लागला. मेन प्रॉब्लेम हा झाला की वारा is not an issue, वाऱ्यावर चाललं असतं सगळं, पण जागा थोडीशी चुकली. काय सवय नाही राहिली ना आता. खाली कातळ आहे पूर्ण, त्याच्यामुळे मला पेग्स लावता नाही आले आणि हातोडी नाही आहे माझ्याकडे आत्ता. हातोडी असती ना तर पेग्स लावता आली असते आणि मग सगळं व्यवस्थित झालं असतं. ठीक आहे, पण तरीसुद्धा जे ठरवलं आहे ते करणार. तुम्हाला आता मी या गाडीमध्ये काय काय बनवलं आहे आम्ही ते दाखवतोय. आजूबाजूचं वातावरण एवढं मस्त झालंय ना, तुम्हाला स्वतःलाच असं भारी वाटतंय. एनिवेज, बेसिकली आपली ही गाडी एकदम बाहेरून पूर्णपणे स्टॉक आहे जशी आहे तशी. आतमध्ये बघा काय केलंय आम्ही.
येस.
असा गॅस आणि Priyanka's kitchen.
Priyanka's kitchen.
Eeco modify केलेली आपली एकट्याची असं अजिबात नाही आहे. इको मॉडिफाय केलेल्या भरपूर आहेत, कॅम्पर व्हॅन, कॅराव्हॅनसारख्या बनवलेल्या. पण सगळ्या इकोमध्ये किंवा मोस्टली सगळ्या जेवढ्या छोट्या कार कॅम्पर बनवल्यात ना, सगळ्यामध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे इथे पाठीमागे, जसं आपल्या आधीच्या गाडीमध्ये होतं, इथे पाठीमागे असं ड्रॉ आउट करायचं किचन असतं, ड्रॉवर्स बाहेर येतात आणि मग इथे उभं राहून जेवण बनवायचं. सो ही आणखी एक गोष्ट जी आम्ही नोटीस केली, अनुभव घेतला. तुम्ही पण कदाचित लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल की इथे बाहेर असं जेवण बनवताना कुत्रे वगैरे जमा होतात आणि मग थोडंसं ते अनसेफ वाटायला लागतं. त्यामुळे या गाडीमध्ये सगळ्यात महत्त्वाची सोय ही आहे की आपलं किचन पण आतच आहे. सो पाऊस असू दे, थंडी असू दे, काही असू दे, आतल्या आत बसून जेवण पण बनणार. म्हणजे जिथे कॅम्पिंग करायचं तिथे आजूबाजूला जाऊन जर कुठल्या हॉटेलमध्ये विचारलं की बाबा आम्हाला टॉयलेट यूज करू द्या, तर ते इझिली तयार होत नाही. त्यासाठी आपण टॉयलेट स्वतःचं क्रिएट केलं आहे. सो इथे आता आपण हा पाठीमागचा काय म्हणतात याला, बूटचं डोअर ओपन केलं. ओपन केल्यानंतर इथे हा टॉयलेट टेंट फिक्स केला आहे. हा फक्त बंजी कॉर्डचे हा काढले की हा टॉयलेट टेंट इथे खाली येतो. इथे असा व्यवस्थित 5 बाय 5 फुटाचा टेंट बनतो आणि त्या टेंटमध्ये ठेवायला आपल्याकडे इथे टॉयलेट आहे. बेसिकली हे पोर्टेबल टॉयलेट आहे, 2 पीसमध्ये असतं. हा वरचा पीस आहे, त्याच्या खाली दुसरा पीस आहे. एकावर एक लावून लॉक होतात. व्यवस्थित यूज करून झाल्यानंतर त्याला ड्रेन वगैरे करायची सोय आहे. आता हे सगळं कसं यूज होतं हे मी नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेन, पण तो टॉयलेट टेंट इथे स्टोअर करण्यासाठीची पण सोय आपण केलेली आहे. आणि हा जो बॉक्स आहे, हा बॉक्स आपलं वॉटर स्टोरेजचं काम करणार आहे. बेसिकली 62 लिटरचा बॉक्स आहे तो, म्हणजे 60 लिटर पाण्याचं स्टोरेज इथे मिळेल आपल्याला. आणि हे सगळं जे पॉवर करायचं आहे तर त्याच्यासाठी पलीकडच्या बाजूला दाखवतोच मी तुम्हाला, इथे या बॉक्समध्ये 100 अँपियर आवर्सची इन्व्हर्टरची बॅटरी आहे. इन्व्हर्टर लावला नाही आहे आपण, कारण सगळं वायरिंग DC मध्ये केलं आहे. पण ही बॅटरी तुम्ही बघू शकता, 100 अँपियर्सची बॅटरी आहे. ही बॅटरी आपल्या कारच्या अल्टरनेटरवरच चार्ज होते. तिला चार्ज करण्यासाठी प्रॉपर एक व्होल्टेज सेन्सिंग रिले म्हणतात त्याला, आता टेक्निकल डिटेल्समध्ये नको जायला, पण व्होल्टेज सेन्सिंग रिले लावलेला आहे, त्याच्यावरती बॅटरी चार्ज होते आणि ती बॅटरी आपल्याला पूर्ण इक्विपमेंट्सला पॉवर देते. आतमध्ये जो फॅन तुम्ही बघितला झोपल्यानंतर वापरण्यासाठी, हा DC fan आहे. चालू कर, गॅस नाही ना चालू.
ते डिक्की बंद झाल्याशिवाय गॅस नाही चालू होणार.
व्यवस्थित रात्री म्हणजे अगदी उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा झोपता येईल असे व्यवस्थित हवा त्या फॅननी मिळते.
पण सध्या हे बंद करूया. अजून सामान वगैरे ठेवण्यासाठी वरती कॅरियर लावायचं आहे. कॅरियर ॲक्च्युली लावलं होतं, पण कॅरियर लावून त्या कॅरियरवर मी पाण्याचं स्टोरेज केलं होतं, पण थोडंसं ते अनस्टेबल होत होतं, त्याच्यामुळे मग ते परत काढलं आणि आतमध्ये वॉटर स्टोरेज बनवलं. आता वरती आपण सामानासाठी कॅरियर लावू शकतो, नॉर्मल साधं कुठलंही कॅरियर लावून सगळं सामान तिथे जाऊ शकतो. ही आतला जो बेडचा सेटअप आहे आपला, तो दिवसा वापरण्यासाठी प्रॉपर सीटमध्ये कन्वर्ट होतो. फक्त एवढंच आहे की आपली सीट हाईट थोडी जास्त आहे, म्हणजे हेडरूम कमी आहे, त्यामुळे मी जर इथे बसायचं म्हटलं तर माझं डोकं वरती लागेल. पण ही गाडी पर्पज बिल्ट आहे. मी, प्रियांका आणि इवा तिघांसाठी गाडी बनली आहे, त्याच्यामुळे इवा इथे पाठीमागे अगदी सहज बसते. अजून 2 वर्ष तरी तिचं काय डोकं वरती लागणार नाही. 2 वर्षानंतर काय करायचं ते तेव्हाचं तेव्हा. आणि काय, 4 जण गाडीत बसले तर 4 जण झोपणार कुठे आपण प्रश्न आहेच ना. आता ह्या 4 बाय 6.25च्या बेडमध्ये मी, प्रियांका आणि इवा आम्ही तिघं जण झोपतो. तर ओव्हरनाईट कॅम्पिंग तर आपण करत नाही आहोत, घरी जायचं आहे परत, त्याच्यामुळे आज तुम्हाला मी बेड वगैरे बनवून दाखवू शकणार नाही कदाचित. एक दोन चहा बनवून झाल्यानंतर जर पॉसिबल झालं तर आपण बेड पण बनवूया. पण आता सध्या चहाची गरज आहे.
हो, खूपच खूपच गारठ होत, खूपच खूपच गारठली आहे.
बनतोय ना? किती वेळ? अरे होत आला चहा, ऑलमोस्ट तयार. चहा प्यायची घाई एवढी झाली आहे ना की चहा बनवून झालं हे सांगायला विसरलो, म्हणून मी असा शॉट लावला तिथे कॅमेरा माउंट करून की ॲटलिस्ट चहा पितो हे तरी तुम्हाला दिसावं. कारण चहा बनवून झाला, चहा ओतला वगैरे हे सगळं दाखवायला विसरत होतो मी. ॲक्च्युली तू शूट केलंयस ना? प्रियंकाने शूट केलंय. तुम्हाला माहिती आहे का प्रियंकाचं अजून एक नवीन चॅनल आहे आता? सांगा सांगा चॅनलबद्दल.
Just mom things,
Just mom things. Normal routine vlogs असतात, म्हणजे डेली व्लॉगिंग नाही, रुटीन व्हिडिओज आणि Cooking, बाकी home making, home organisation, just mom things.
cooking videos.
डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण टाकतोय आणि इथे स्क्रीनवर पण देतो. तिथे कदाचित रील किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला चहा ओतताना बघायला मिळेल.
<laughs> हो, माझ्या चॅनलवर नक्की बघा तो व्हिडिओ.
<laughs>
तू शेअर कर, तू शेअर कर.
बघितलं का? बघितलं का तिचं चॅनल? हा, तिचं चॅनल. बरं ठीक आहे, तिचं चॅनल.
<laughs> एक महिनाच झालाय चालू करून.
जाऊ दे, चहा थंड होतोय आता.
नको, अजून चहा आहे.
चहा पिऊन किचनचा सेटअप बघितला, पाण्याचा सेटअप बघितला, आता लास्ट पार्ट राहिला बेड, तो पण दाखवणार मी तुम्हाला आता. कारण आता आपली शेगडी वगैरे सगळं गायब झालं इथनं. बेसिकली आपल्या जुन्या गाडीमध्ये हे जे ड्रॉवर होते ना, ज्याच्यात शेगडी वगैरे बसायची, तेच ड्रॉवर मी काढून परत मॉडिफाय करून याच्यामध्ये बसवले. इथे शेगडी पॅक होते. या पलीकडच्या ड्रॉवरमध्ये आपले सगळे मसाल्याचा डबा वगैरे आहे. जसा आधीच्या गाडीत होता तसाच, फक्त तेच ड्रॉवर काढून या गाडीमध्ये सेट केले. आणि इथे अजून एक ड्रॉवर आहे, त्या ड्रॉवरमध्ये बाकीचं सगळं सामान. सो किचन सगळं वाइंड अप झालं. आता आपण बेड सेटअप करूया. बेड लावतो आणि मग तुम्हाला दाखवतो कसा दिसतोय ते. वेळ लागला फक्त 2 मिनटं. 2 मिनिटानंतर गाडी आपली अशी दिसते. पूर्ण इथपासून तिथपर्यंत 6.25 फुटाची लेंथ आहे. प्रियांका येऊन दाखवतेस आतमध्ये, म्हणजे जागा किती आहे ते पण व्यवस्थित कळेल. व्यवस्थित झोपता येतं. म्हणजे 6.25 फूट एवढ्यासाठी बनवलं कारण माझी स्वतःची उंची 6 फूट 2 इंच आहे. जर 6 फुटाचा बेड केला असता ना तर मलाच जागा झाली नसती.
5 फूटवाले आरामात झोपतात.
तसं नाही आहे, 5 फूटवाले आरामात झोपतात असं नाही. का बनवलं माहिती आहे तसं, मी 6.25 फुटाचा एका बाजूला झोपतो, मध्ये युवा झोपते, इकडे 5 फुटाची प्रियांका झोपते, आणि मग ही जे खाली तिच्या पायाच्या खाली जी 1.25 फूट उरते ना, त्या 1.25 फुटामध्ये आम्ही तो फॅन ठेवतो. एकदम प्रॉपर कॅल्क्युलेशन आहे. मी 6.25 फूट पूर्ण युटिलाइज करतो आणि हिच्या पायाखाली 5 फूट जी 1.25 फूट उरते ना त्याच्यात तो फॅन राहतो. <laughs> एक मिनिट, आपण त्या बाजूनी बघूया. तर असं आहे. आता बघा, ही बसल्यानंतर वरती डोकं लागतंय. सो बेसिकली बेड बनवल्यानंतर फक्त झोपायचं, सिम्पल कॅल्क्युलेशन. बेड बनवल्यानंतर आतमध्ये बसण्यासाठी नाही आहे. आपल्या गाडीची लिमिटेशन्स आपल्याला माहिती आहेत. मी अजिबात असं क्लेम करत नाही की ही एकदम बेस्ट कॅराव्हॅन वगैरे आहे, मिनी कॅम्पर. पण जे आम्हाला हवं होतं, आपण कॅम्पिंगची जर्नी सुरू केली त्या डॅटसनमधनं रूफटॉप टेंटसोबत. रूफटॉप टेंटशी रिलेटेड, टॉयलेटशी रिलेटेड किंवा आउटडोअर किचनशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स आले ते सगळे प्रॉब्लेम्स या गाडीमध्ये आम्ही सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये किचन इंडोअर आहे, याच्यामध्ये टॉयलेट अटॅच्ड आहे आणि याच्यामध्ये बेड पण इनबिल्ट आहे. सो 3 प्रॉब्लेम्स स्पिती ट्रिपमध्ये जाणवले, तुमच्याशी शेअर केले, तिन्ही प्रॉब्लेम्स या गाडीमध्ये सॉल्व्ह झाले. आता याच्या व्यतिरिक्त ही गाडी घेतली का किंवा डॅटसन आपण विकली का याची कारणं थोडी वेगळी आहेत, ती आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. आता सध्या काळोख व्हायला आलाय, त्याच्यामुळे बेडरूमवरनं हिला परत हॉलमध्ये कन्वर्ट करूया आणि निघूया, कारण इथून जवळजवळ 1.5-1.75 तासाचा जर्नी पण आहे रिटर्न जाण्याचा.
हा व्हिडिओ बघितल्यावर इवा आमच्यावर चिडणार आहे की मला का नाही घेऊन गेलात.
तिला शाळेत सोडून आम्ही इकडे आलोय ॲक्च्युली.
आणि ऐश्वर्याला सांगितलं शाळेतनं तिला घरी घेऊन जायला. तिला माहितीच नाही आहे की आम्ही इथे आलोय आणि असा व्हिडिओ बनवणार आहोत. एनिवेज, आता रिटर्न जाताना काळोख ऑलमोस्ट होणार आहे, त्यामुळे मी आता काय रिटर्न जाताना शूट नाही करणार आहे. हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. सो ओव्हरऑल हा नवीन गाडीचा लुक तुम्हाला कसा वाटलाय आणि सगळंच सेटअप सगळंच, आणि एक वर्षानंतर आमची तोंड थोबाडं परत बघून तुम्हाला कसं वाटतंय, सगळं काही कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओवर तुमच्या कमेंट्स खरंच खूप अपेक्षित आहेत. आणि हा जर्नी इथून पुढे परत परत पहिल्यासारखाच किंवा पहिल्यापेक्षा जास्त जोशात सुरू करू अशी अपेक्षा आम्हाला पण आहे. बघूया आता कितपत होतंय. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता ॲक्च्युली मला आठवत नाही की व्हिडिओ कसा एंड करायचो मी आधी ते, त्यामुळे सध्या फक्त tata bye bye.
Bye bye.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. पण कमेंट नक्की करा, आधीची गाडी की ही गाडी, कम्पॅरिझन.
Yes,
<laughs> भिंगरी 1.0 की भिंगरी 2.0?
नक्की करा. Bye bye. <laughs>
3.0 वगैरे काय होणार नाही हो एवढ्यात, 2.0च आहे आता.
नाही.
<laughs> चलो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Tata.